नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी किरण आपल्या डबल ओ अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचे स्वागत करीत आहे. जे शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे मुलं आहेत त्याच्यासाठी आनंदाची बातमी, जे की N M S N M S या परीक्षेची तयारी करत करणारे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी खूपच महत्वाची महत्वाचा व्हिडिओ आहे. त्यांच्यासाठी खूप महत्वाची बातमी आहे, जे की एन एम एस या परीक्षेचे ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. त्यां आता या एन एम एस परीक्षा, आपला हा जो आजचा व्हिडिओ आहे हा एन एम एस परीक्षेमध्ये जे शिष्यवृत्ती मिळते ते खरंच आपल्याला एवढी मिळते का, आणि मिळत असेल तर ही परीक्षा कोण देऊ शकतं, आणि परीक्षा द्यायची जर असेल तर आपल्याला लागणारे जे बुक लिस्ट आहे, जे पुस्तक आहेत, कशातून आपण अभ्यास करायला हवे, कोणते बुक वापरायला पाहिजेत, याच्यावर आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. त्याच्यामुळे आपण व्हिडिओ पूर्णपणे लास्टपर्यंत पूर्ण बघा. चला तर या व्हिडिओला आपण का माहिती घेण्यापूर्वी जे आपल्या बॅचमध्ये जे क्रॅश कोर्स सुरू येतं, जे शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे मुलं येतं त्यासाठी आपल्या इथं M T S, N T S, N M S, Manthan, Navodaya यासारखे स्कॉलरशिप यासारखे सर्व शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये येणारे क्रॅश कोर्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि याच्यासाठी फक्त आपण दोन हजार रुपये सहा महिन्यासाठी फक्त दोन हजार रुपये एवढी फीस ठेवलेली आहे. आणि नवरात्री स्पेशलसाठी आपण सध्या जे एन एम एस या परीक्षेचे ऑनलाईन फॉर्म सुरू येतं ती पेपर डिसेंबर बावीस डिसेंबर रविवार ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यासाठी आपण फक्त एन एम एस या परीक्षेसाठी नवरात्री स्पेशल मध्ये ऑफर आपण फक्त दीड हजार रुपयामध्ये एवढी फीज आपण ठेवलेली आहे. याच्यासोबत आपण जे आपले जे बॅचचे वैशिष्ट्य आहेत त्याच्याबद्दल बघूया. आपल्या बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत, आपल्या इथं दररोज लाईव्ह क्लास असतो. त्याच्यानंतर नवीन पॅटर्न नुसार जे टेस्ट सिरीज येतात ते आपल्या इथं घेतल्या जातात. त्याच्यानुसार समोर ई नोट्स जे की विद्यार्थ्यांना आपण मोफत देतो सर्व विषयाच्या, आणि ज्या विद्यार्थ्याचे लेक्चर मिस झाले असेल त्याला त्याच्या टाइमनुसार ते कधी पण बघण्याची व्यवस्था आपल्याकडे आहे. त्यानंतर हे जे आपले लेक्चर होतात, क्लास होतात, ते आपण लॅपटॉप, आयफोनवर सुद्धा उपलब्ध येतं. याच्यासाठी तुम्हाला आपल्या अकॅडमीचा एक नंबर दिलेला आहे, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरला आपण आजच संपर्क करून या शालेय स्पर्धा परीक्षेच्या क्रॅश कोर्स आपण साठी या नंबरवर कॉल करा. तसेच जे आपले फ्रेंड सर्कलमध्ये कोणी शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल किंवा नातेवाईकामध्ये जर कोणी करत असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोरवा पाठवा, जास्तीत जास्त शेअर करा. जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. चला तर ही जी एन एम एस ही जी परीक्षा आहे N M S या परीक्षेचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. त्याची तारीख आपल्याला दिलेली आहे पाच ऑक्टोबर पासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन आपण फॉर्म भरू शकता. तर हे फॉर्म कोण भरू शकतं? तर जे विद्यार्थी सध्या आठव्या वर्गामध्ये येतं ते विद्यार्थी हे फॉर्म भरू शकतात. जे की सातव्या वर्गामध्ये त्यांना त्याच्यात पण त्यांनी आठ ठेवलेले येतात, ज्यामध्ये की जे सातव्या वर्गामध्ये त्यांना कमीत कमी पंचावन्न टक्के गुण मिळणं अपेक्षित आहे, अनिवार्य आहे. सातव्या वर्गामध्ये त्यांना पंचावन्न टक्के गुण मिळणं अनिवार्य येतं. त्याच्यामध्ये पण ज्या एस सी व एस टी अनाथ यांच्यासाठी त्यांनी पन्नास टक्के जरी असतील सातवीमध्ये त्यांची त्यांना पण सुद्धा संधी दिलेली आहे. तर आठवीवाले विद्यार्थी देऊ शकतात. त्याच्या समोर चालून समोरचा आपला क्वेश्चन होता की बुवा हे पेपर पुस्तकं कोणती वापरायची, तर मार्केटमध्ये हर एक प्रकारचे, हर एक लेखकाचे, अलग अलग लेखकाचे तुम्हाला याचे पुस्तकं अवेलेबल होतील. पण त्याच्यापेक्षा चांगले आपल्याकडं शालेय स्पर्धा परीक्षेच्या प्रत्येक परीक्षेचे आपल्याकडे क्रॅश कोर्स उपलब्ध आहेत, सध्या सुरू पण आहेत. तुम्ही आपल्या अकॅडमीमध्ये त्याचा अकॅडमीमध्ये आपण ते कोर्स जॉईन करून याचा फायदा घेऊ शकता. आणि खरंच तुम्हाला ही स्कॉलरशिप मिळते का? तर खरंच ही स्कॉलरशिप आपल्या विद्यार्थ्यांना मिळते. जे विद्यार्थी एन एम एम एस या पेपरमध्ये पास होतात, क्वालिफाय होतात, त्यांच्यासाठी वार्षिक बारा हजार रुपये एवढी स्कॉलरशिप त्यांना मिळते. एका वर्षाला बारा हजार रुपये अशी स्कॉलरशिप मिळते. आणि ती स्कॉलरशिप नववी, दहावी, अकरावी व बारावी, बारावी होईपर्यंत तुम्हाला ती वर्षाला बारा हजार रुपये स्कॉलरशिप मिळत असते. त्यामुळे सर्वजणांनी या संधीचा फायदा घ्या. ऑनलाईन फॉर्म त्यांनी दिलेला आहे, तो ऑनलाईन फॉर्म बरोबर फ्लिप करा व क्रॅश कोर्ससाठी आपल्या अकॅडमीला संपर्क साधा. हा व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, लाईक करा. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.